नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो सोनहीरा केसरी मैदानात आणि सोनहीरा केसरी मैदानात कोणकोणते बैल सेमी फायनलसाठी पात्र झाले बघूया चालत. मग मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी आरजुन सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आरजुन सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. माझं नाव सुजित भोसले, मोरगाव.
कशी पाहिली गाडी काय आज?
गाडी काय चांगली पळाली.
गाडीला ह्या स्पीड खूप लागताय ना सुंदर आणि अर्जुनच्या.
गाडी काय स्पीडचीच गाडी नाही, त्यामुळे काय वाटतच नाही.
हा, एकाच खांद्याच्या आहेत त्यामुळे स्पीडच वेगळं लागतं.
दोन्ही खांदी गाडी पळणार ही, पण आम्ही आपल्या ह्या खांदी हा शेडाला शेड म्हणा, असं एक एक लेवलची एक खांदीची गाडी.
म्हणजे उंची व उंची. हा, कितव्या गटात होती दादा गाडी?
आत्ता 15व्या गटात गाडी पळाली.
15व्या. कसा आहे पाळा आहे ना मैदान चांगलं?
हा, मैदान बेदान चांगलं, आयोजन चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे मैदानात आजचं 100%.
चांगलं आहे ना. तर तुम्हाला आज सेमी फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, कशी पाहिली गाडी काय आज?
नमस्कार. चांगली पळाली गाडी.
आज कितव्या गटात पाहिली?
15व्या गटात पळाली.
15व्या. आज सुंदर कुणाबरोबर होता आपला?
हा. आरजुन बर होता.
आरजुन बरोबर होता का? यादी पाहिल्या का दादा गाडी?
पळाली की कोरेगावला नाही का 2 नंबर केला.
कोरेगावला 2 नंबर केला आहे ना.
हो.
गाडीला त्या स्पीड खूप लागते ह्या गाडीला आहे ना.
हो, स्पीड लागते चांगलं.
शुभेच्छा दादा तुम्हाला सेमी फायनल साठी.
धन्यवाद.
सुंदर सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा आज. आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी राजा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. पण निवांत बसलाय.
हा, बसलो की निवांत.
कशी पाहिली गाडी काय आज?
चांगली पळाली.
आज लयच लेट आलाय राजा.
जरा उशीर होतो इकडे तिकडे, पण पावसाच्या बियाणं होत नसते मैदान लवकर चालू.
हा
पाऊस काल पडलेला माहिती होतं ना, त्यामुळं फाट्या तरी हडकल्या पाहिजे त्याची.
हो, हा, लय मोठा पाऊस पडला दादा इथं है ना.
हा, पाऊस मोठा पडला.
दादा काय सांगायला गाडीबद्दल हरणे आणि राजा?
आता काय, आता सारे माणसाने बघते ते, आता काय आपण काय वेगळं सांगायचं याच्यात?
गाडीला स्पीडच वेगळं लागत आहे ना,
दोघांचं स्पीड वेगळं लागतंय.
तुरच लागते दादा दोघांच्यात.
हो, तुरस तुरस.
कितव्या गटात पाहिलं दादा गाडी?
पहिल्याच गटात.
पहिल्याच. दादा आज तुम्हाला सेमी फायनल आणि फायनल साठी शुभेच्छा. नो द्वारलीकरांचा हरण्या पण सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदान. दादा नमस्कार, कशी पाहिली गाडी काय आज?
नमस्कार. गाडी छान पळाली आज.
गाडीला स्पीड खूप लागला आहे ना दादा?
हो, चांगला स्पीड होता, मैदान चांगला होता, त्यामुळे चांगल्यापैकी गाडी पळाली.
हा, कितव्या गटात पाहिलं दादा गाडी?
पहिल्याच गटाला होती गाडी आणि खुल्या निकालात पळाली.
पहिल्याच गटात पाहिली आहे ना. दादा काय हो, जिथं मोठं मैदान तिथं गाडी दिसते आपल्याला है ना हिंद केसरी.
हो, आता गाडी ती हिंदकेसरी आहे आणि गाडी पळतो दोघांची, त्याच्यामुळे आम्हाला पण पळवायला आनंद होतो आणि आज ती पळवली.
दादा हा, दादा काय हो, दोन बैल ईर्ष्येने पळतात, काय सांगतात?
दोन्ही म्हणजे काय झालं, आता एकत्र त्यांना पळायची सवय पळाली ना, त्याच्यामुळे ते आता दोघे एकामेकाला क्रॉस करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे त्या गाडीला गॅस लागतो.
गॅस खूप लागतो गाडीला है ना दादा?
चांगल्यापैकी. आता सेमीला तर अजून चांगल्यापैकी लागेल.
सेमीला आणि फायनलला दादा गाडीला स्पीडच वेगळं लागतं.
स्पीड लागतो, कारण कसं असतं, बैल पूर्ण अख्खा दिवस प्रवासात आणि तो थांबलेला असतो, त्याच्यामुळं तो जो परत त्याची वर्किंग होत नाही पूर्ण, म्हणजे पहिला राऊंड होत नाही, तो परत बैल पूर्ण फ्री होत नाही. त्याच्यामुळं ते पहिल्या राऊंडला थोडीशी कम गॅस लागतो, पण सेकंडला एकदम बैल फ्री झालेली असतात, ते अजून जोशाने पळतात.
दादा तुम्हाला सेम फायनल आणि फायनल साठी ही शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो कळंबीकरांचा शंभू पिन सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. मित्रांनो कळंबीकरांचा सरपंच पिन सेम फायनल साठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार, कशी पाहिली गाडी काय आज?
चांगली पळाली.
गाडीला दादा स्पीड खूप लागला आहे ना. आज कुणाबरोबर होता आपला शंभू?
लखनभर.
लखन कुठला?
तो बापू आंबेकरांचा लक्ष.
लक्षाबर होता का? किती वेळ गटात पाहिली गाडी?
ही पळाली तिसऱ्यात.
तिसऱ्यात. आणि मित्रांनो ह्यांचाच घरचा सरपंच पिन सेम फायनल साठी पात्र ठरला. दादा कशी पाहिली सरपंचची गाडी?
सरपंच आणि पिस्टन चांगली पळाली.
दादा काय हो, दोन्ही घरची गाडी फायनलला राहतेच कायम तुमची.
हो.
दोन्ही बैल फायनल असते दादा, नशीब लागतं एक प्रकारे है ना. दोन्ही हा घरची दोन्ही बैल कधी दादा म्हणते पळत नाही ती घरच्या दावणीतली, पण तुमची सगळीच बैल घेईल ती पळते ती.
नशिबाशिवाय काय. पळत.
आज दादा दोन्ही बी गाडीला स्पीड खूप लागला. आज तुम्हाला सेम फायनल साठी शुभेच्छा. महाराष्ट्राचं काळीज 2211 पिस्टन सुद्धा सेम फायनल साठी पात्र आहे बघा. या नमस्कार, आज कशी पाहिली गाडी काय?
नमस्कार. चांगली गाडी पळाली.
कितव्या गटात पाहिली?
10व्या गटात 3 नंबर असा.
आज कुणाबर होता आपला पिस्टन?
सरपंच कळंबीचा.
कळंबीचा सरपंच. या आधी पाहिल्या का दादा गाडी?
हो, 4-5 वेळा.
4-5 वेळा पाहिल्या, कायम गुलालातच असते है ना.
हो, गुलाबात असते गाडी.
दादा कसं वाटलं मैदान आजचं काय?
चांगलं मैदान आहे पळायला वगैरे, रान वगैरे सगळं नियोजन वगैरे मस्त आहे.
चांगलं आहे ना दादा? आज तुम्हाला सेम फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
मित्रांनो यमतमाचा लक्ष पण सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा आज. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. गणेश.
गणेश. कशी पाहिली काय गाडी आज?
गाडी चांगली पळाली.
गाडी स्पीड खूप लागला आहे ना दादा?
स्पीड खूप लागला.
शंभू बर होता का आज?
हा शंभू बरोबर.
किती वेळ गटात पाहिली गाडी?
तिसऱ्या गटात पळाली कडन.
कडन पाहिलं ना?
हो.
या आधी कधी पाहिले का ह्या भागात?
या आधी या भागात फुरसुंगीला एकदा पळाला होता आणि ते कोरेगाव चौथा नंबर केला कोरेगावला.
फुरसुंगीला. आज कोरेगावला. आजचं तिसरं मैदान म्हणजे दुसऱ्या मैदानातच बैलानं गुलाल दिला दादा है ना?
हा तिसरं मैदानात. हो, गुलाल दिलता.
आज कसं लावलेलं नियोजन काय शंभूबर?
नियोजन बापू आंबेकरनं लावलं. हो, त्यांनीच लावलं.
त्यांनीच लावलेलं का आज?
त्यांच्याकडेच आहे यांचं आरजुन सर्वांचं नियोजन.
हा, सर्व त्यांच्याकडेच असतं.
हा, त्यांच्याकडे बापू आंबेकरकडे आम्ही उतरलेले आहो बैल घेऊन.
हा
2 महिने झाले इथंच आहो आम्ही. हो,
दादा आज स्पीड खूप लागलं गाडीला.
स्पीड खूप लागला गाडीला.
तर तुम्हाला सेम फायनल आणि फायनल साठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
वाळकरांचा रुबापिन मित्रांनो सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा. भैया नमस्कार, कशी पाहिली गाडी काय आज?
नमस्कार. एक नंबर पळाली गाडी.
एक नंबर पाहिली आहे ना. आज कुणाबर होता रुबाब आपला?
त्याच्या बैलात नाव काय? त्याच्यासोबत किस्मत. किस्मत
किस्मत बर. कशी पाहिली भैया गाडी काय?
छान पळाली.
कितव्या गटात होती?
चौथ्या.
चौथ्या. कधी आज एवढ्या लांबनं कसं आलता?
हा, इथंच राहते बैल आमचा वडकीला.
इथंच होता का?
वडकीला.
किती किलोमीटर पडलं काय?
वडकी काय आता पडेल 300.
300. भया काय एवढ्या लांब येतोय तो फळ देतोय है ना?
हा हा.
कुठं कुठं फायनल राहिला हो भया?
फायनल बऱ्याच ठिकाणी राहिला. हे तिन्ही बैल आमचे फायनल राहते म्हणजे राहते तिन्हीपैकी एक.
ह्या कायम फायनल असतो आरजुन आणि तुमचे सगळेच तिन्ही फायनल असते है ना?
आरजुन, लक्ष आमचे तिन्ही राहते. हा,
भया तुम्हाला सेम फायनल साठी शुभेच्छा.
ठीक आहे.
मित्रांनो बलमा सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात. मित्रांनो बलमा सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा. भाया नमस्कार, कशी पाहिली गाडी काय आज?
नमस्कार. चांगली पाहिजे.
गाडी स्पीड खूप लागला आहे ना?
लागलं बऱ्यापैकी लागलं.
हरिण हरिणच पाहिली भाया है ना? दोघांचा पळ वेगळा आहे ना? किती वेळ गटात पाहिली भाया गाडी?
13व्या गटात पाहिली, 4 नंबर तास.
13व्या गटात का? शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो सुंदर सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा. नाना नमस्कार, निवांत बसला आहे ना?
नमस्कार. हो बसलो.
कशी पाहिली गाडी काय आज?
चांगली पळाली.
गाडीला स्पीड खूप लागला आहे ना?
चांगली पळाली.
ना ना काय दोन्ही पण बैल वेगळीच पळते है ना?
नाही, चांगली पळते ती बैल सगळीच आपले काय सगळी सगळ्याची नाही सारखायची सगळीच बैल चांगली पळते.
म्हणजे पळ त्यांचा पळताना पळच वेगळा आहे, उड्या मारत हरिणच पाहिल्या दोन हरणी.
हा.
नाना तुम्हाला शुभेच्छा सेम फायनल आणि फायनल सुद्धा आहे.
धन्यवाद.
मित्रांनो बलमा सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरलाय बा. भाया नमस्कार, कशी पाहिली गाडी काय आज?
नमस्कार. चांगली पाहिली.
गाडी स्पीड खूप लागला आहे ना?
लागलं बऱ्यापैकी लागलं.
हरिण हरिणच पाहिली भाई है ना? दोघांचा पळ वेगळा आहे ना? किती वेळ गटात पाहिली भाया गाडी?
13व्या गटात पाहिली, 4 नंबर तास.
13व्या गटात का? शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो कळंबीकरांचा शंभू पिन सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा आज सोनहीरा केसरी मैदानात.